नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव T V ten. माझ्यासोबत निलेश साळुंके आहेत. त्यांनी त्यांची व्यथा सांगितलेलीच आहे. जवळजवळ पन्नास प्लस दिवस हे इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की माझी जी बिलं आहेत एक कोटी चव्वेचाळीस लाख लाखाच्या हां म्हणजे असं काहीतरी प्लस आहे, तर त्याच्याऐवजी त्यांना साडेसात लाख रुपये द्यायची प्रॉमिस केलेली आहे.
एक कोटी पंचावन्न.
हे मी मागं माझ्या बाईटमध्ये सांगितलेलंच आहे. आजचा दिवस असा आहे, आता इथं मी म्हटलं की पन्नास दिवस प्लस इथे बसलेले आहेत, तर आज सकाळी सकाळी सिक्युरिटीवाले येत आहेत आणि त्यांना म्हणतात की तुम्ही सर्व तुमचा बोरी बिस्तरा इथं उचलून इथनं हला, इथनं स्थलांतरित करा. ते काही लेखी सांगत नाही किंवा त्याचं कारणही सांगत नाही की असं का करायचं. आम्ही असं त्याचं कारण समजतो की आता जे आचारसंहिता चालू आहे तर त्याच्या अंतर्गत त्यांना इथे कुणीही आंदोलक दिसू नयेत अशी यांची इच्छा आहे. पण त्यासाठी त्यांनी काय करावं, त्यांच्या मागण्या ऐकून घ्याव्यात आणि त्या पूर्ण करायचा प्रयत्न करावा. अशी दमदाटी करून हे सिक्युरिटीकडनं यांना स्थलांतरित करणं किंवा इथं जावा म्हणणं हे कितपत योग्य आहे. तर या संदर्भात माझ्या हे निदर्शनात आल्यानंतर मी सर्वप्रथम जे उप आयुक्त आहेत प्रतिभा पाटील मॅडम जे आहेत त्यांना मी भेटलो. त्यांच्या कानावर हे घातलं की मॅडम तुम्हाला याची कल्पना आहे का की सिक्युरिटीवाले असे जे आंदोलक आहेत त्यांना बसलेले आहेत, पंचावन्न दिवस झाले तरी बसले, तर आता त्यांना उठायला सांगतायत, हे कितपत योग्य आहे, तुम्हाला याची कल्पना आहे का? तर त्यांनी त्याच्याबद्दलचं काही ठाम असं उत्तर दिलेलं नाही आहे. दुसरं, मी ॲडिशनल कमिशनर आता जे नवीन आलेले आहेत पृथ्वीराज बी पी त्यांच्याही कानावर मी ही गोष्ट घातली. ते नवीन असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतील असं नाही, तरी त्यांना म्हणले की तुमची सिक्युरिटी जी आहे ती काही वेळा चुकीचं करते, दमदाटी करते. मागेही असं झालेलं आहे. अगदी नाव घ्यायचं म्हटलं तर जे आपले राकेश विटकर साहेब आहेत हे त्यांच्या आदेशाप्रमाणे हे वागतात आणि खालचे जे सिक्युरिटी आहेत त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ह्या वरनं गोळ्या मारल्या जातात. हे लेखी काही देत नाहीत आणि खालच्या लोकांची ते कुचंबना ते होते आहे. कारण का हे त्यांच्याबरोबर जे इकडे जे सिक्युरिटी गेटच्या जवळ जे आहेत ना त्यांचं यांचं खूप चांगलं, आता पन्नास दिवस ते एकत्र राहिलेले आहेत, तर यांचं चांगले संबंध तयार झालेले असतात, तर त्यांना त्यांची कुचंबना होते. करू नये तर अधिकाऱ्यांचं ऐकू नये असं होतं आणि करावं तर माणुसकीला काही असंही होऊ शकतं किंवा हे नियमाच्या विरुद्धही होऊ शकतं. तर असं हे आहे, याच्यावर काय करावं हे नागरिकांनी कृपया कळवावं. कृपया आमच्या खाली कॉमेंटमध्ये तुम्ही तुमचे मतं आम्हाला सांगत जावा, ते ते त्या अधिकाऱ्यापर्यंत आम्ही पोहोचत जाऊ. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत होता टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.